Vidhansabha निवडणुकांचा निकाल लागला आणि त्यात दोनशे बत्तीस जागांवर अभूतपूर्व यश असं महायुतीने मिळवलं. तेवीस नोव्हेंबर म्हणजेच निकालाच्या दिवशीच निकालाचे कल पाहून ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी ईव्हीएम बद्दल शंका घ्यायला सुरुवात केली. तेव्हापासून मागील सात दिवसात गल्ली ते दिल्ली सामान्य जनता, पत्रकार, विश्लेषक, अभ्यासक इत्यादी जण महायुती ईव्हीएमचा घोळ करून जिंकल्याचा संशय व्यक्त करते. आता सर्वच विरोधी पक्ष ईव्हीएम विरोधात राज्यव्यापी, देशव्यापी जन आंदोलन छेडण्याची तयारी करतात. सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी पुण्यातील महात्मा फुले वाडा येथे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय. त्याला देखील विरोधी पक्षांकडून पाठिंबा मिळताना दिसतोय. आपल्या मतदारसंघातील उमेदवारांना कार्यकर्ते भेटून झालेल्या मतदानाबद्दल शंका व्यक्त करतात. निकाल लागल्यापासून ईव्हीएम घोटाळा झाला या आरोपाला बळ देणाऱ्या अनेक बाबी समोर येत आहेत. विरोधी पक्षातील पराभूत उमेदवारांना या निकालावर अजिबात विश्वास नाहीये, त्यामुळे त्यांनी आता ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलेत. तसे आदेश पक्षातील वरिष्ठांनी त्यांना दिले आहेत. ईव्हीएम पडताळणीबाबत काय नियम आहे आणि कोणत्या मतदारसंघात ईव्हीएम पडताळणी होणार याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. निवडणूक प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक असताना देखील उमेदवार प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतील तर नियमानुसार ईव्हीएमची पडताळणी करता येते, पण त्यासाठी त्या मतदारसंघातील पराभूत झालेल्या दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतलेल्या उमेदवारांनाच तशी मागणी करता येते. त्यांच्या मागणीनुसार मतदारसंघातील एकूण मशीनच्या पाच टक्के ईव्हीएमची पडताळणी होते. या प्रक्रियेमध्ये मतदारसंघातील दोन उमेदवारांनी ईव्हीएमची आकडेवारी मोजण्याची मागणी केली आहे, तर पाच टक्क्यांपैकी प्रत्येकी दोन पूर्णांक पाच टक्के ईव्हीएम दोघांमध्ये विभागून देण्यात येतात. त्यात प्रत्येकी ईव्हीएम मशीनसाठी चाळीस हजार रुपये व अठरा टक्के जीएसटी असे शुल्क भरावे लागते. उमेदवारांना निकालानंतर ईव्हीएमच्या पडताळणीसाठी सात दिवसांची मुदत दिली जाते. त्या सात दिवसांमध्येच त्यांना तसा अर्ज जिल्हाधिकाऱ्यांकडे करावा लागतो. ही मुदत तीस नोव्हेंबर पर्यंत असेल. मुदतीनंतर अशी मागणी केल्यास त्यांचा विचार केला जात नाही. सुप्रीम कोर्टाने मात्र विरोधकांकडून निवडणूक हरल्यावरच ईव्हीएमवर प्रश्न का विचारले जातात असा सवाल उपस्थित केलाय. विरोधकांकडून दाखल केलेली याचिका फेटाळून लावत जिंकल्यावर ईव्हीएम व्यवस्थित आणि हरल्यावर मात्र ईव्हीएम बद्दल शंका असं कोर्टाने म्हटलंय. अचानक मतदानाचा टक्का कसा वाढला, निवडणुकीत फेरफार झाल्याची तक्रारी यावरून आता केंद्रीय निवडणूक आयोगाने आरोपांचं निरसन करण्यासाठी काँग्रेसला तीन डिसेंबरला चर्चेचं निमंत्रण दिलंय. यावर काँग्रेसचे नेते काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात कोणत्या उमेदवारांनी आपल्या मतदारसंघात ईव्हीएम मशीन पडताळणीसाठी अर्ज केलाय. त्याद्वारे उमेदवारांना ज्या बूथवरील ईव्हीएम वर संशय आहे त्याची पडताळणी केली जाणार आहे. आतापर्यंत चोवीस जणांनी तसा अर्ज केला असून यात भाजपचे कर्जत जामखेडचे उमेदवार माजी मंत्री राम शिंदे यांचा देखील समावेश आहे. शिंदे यांनी मतदारसंघातील सतरा बूथवरील फेर मतमोजणीची मागणी करत त्यासाठीचे आठ लाख दोन हजार चारशे रुपयांचं शुल्कही भरले आहे. त्यांना अटीतटीच्या लढतीत रोहित पवारांकडून निसटता म्हणजेच बाराशे त्रेचाळीस एवढ्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला. संगमनेर मतदारसंघातून धक्कादायक पराभव स्वीकारावा लागणारे काँग्रेसचे दिग्गज नेते balasaheb thorat यांनी सुद्धा मतदारसंघातील चौदा ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलाय. तर पारनेर मतदारसंघातील पवार गटाच्या पराभूत उमेदवार राणी लंके यांनीही अठरा ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलाय. राहुरी मतदारसंघातील राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार प्राजक्त तनपुरे, नगर शहर मतदारसंघाचे पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांचाही अर्ज करणाऱ्यांच्या यादीत समावेश आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार रमेश बागवे, तर राष्ट्रवादी पवार गटातील कोपरगाव मतदारसंघाचे उमेदवार संदीप वरपे, विक्रमगड मतदारसंघाचे उमेदवार सुनील भुसारा, हडपसर मतदारसंघाचे उमेदवार प्रशांत जगताप, शिरूर मतदारसंघाचे उमेदवार अशोक पवार, खडकवासला मतदारसंघाचे उमेदवार सचिन दोडके, चिंचवड मतदारसंघातून उमेदवार राहुल कलाटे, तुमसर मतदारसंघातील चरण वाघमारे, अणुशक्तीनगर मतदारसंघाचे उमेदवार फहाद अहमद, धाराशिव जिल्ह्यातील परांडा मतदारसंघातील उमेदवार राहुल मोटे या राष्ट्रवादी पवार गटातील उमेदवारांचा समावेश आहे. याशिवाय शिवसेना ठाकरे गटाकडून कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्याकडून पराभूत झालेले उमेदवार kedar dighe, thane शहर मतदारसंघाचे उमेदवार राजन विचारे, ओवळा माजीवाडा मतदारसंघाचे उमेदवार नरेश मणेरा, डोंबिवली मतदारसंघात दीपेश म्हात्रे, ऐरोली मतदारसंघात एम के मडवी, राजापूर मतदारसंघाचे उमेदवार राजन साळवी या ठाकरे गटाच्या उमेदवारांचा समावेश ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलेल्यांच्या यादीत आहे. त्यानंतर बहुजन विकास आघाडीकडून वसई मतदारसंघाचे उमेदवार हितेंद्र ठाकूर, नालासोपारा मतदारसंघाचे उमेदवार क्षितिज ठाकूर आणि बोईसर मतदारसंघाचे उमेदवार राजेश पाटील यांचा समावेश होतो. या सर्व उमेदवारांनी ईव्हीएम पडताळणीनंतर अर्थात फेरमतमोजणी झाल्यास सत्ताधाऱ्यांची पोलखोल होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe सुद्धा करा.